राज्यातील हजारो दिव्यांगांचे प्रश्न घेऊन 25 सप्टेंबरला प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने मुंबई मंत्रालयावर भव्य मोर्चा काढण्यात आलाय. या आंदोलनात आमदार बच्चू कडूसह रामदास खोत कडाडलेत. महात्मा गांधी पुतळ्यासमोर शेकडो दिव्यांग बांधवांनी घोषणा दिल्यात. यावेळी आमदार बच्चू कडू यांनी सर्वांना संबोधित केले. या दरम्यान एकच साहेब म्हणून आमदार बच्चू कडूसह रामदास खोत यांच्या बाबत घोषणा देण्यात आल्या.
राज्यातील दिव्यांग, विधवा, वृद्ध, अनाथ यांच्या विविध मागण्यांसाठी प्रहार दिव्यांग क्रांती संस्था संघटनेच्या वतीने मुंबई मंत्रालयांवर भव्य मोर्चा काढण्यात आला. बुधवारी 25 सप्टेंबरला मुंबई मंत्रालयाजवळील महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ जोरदार घोषणा देण्यात आल्या. या आंदोलनात प्रहार संस्थापक आमदार बच्चू कडूसह राज्याचे संपर्क प्रमुख रामदास खोत यांनी सर्वांना संबोधित केले. आंदोलन दरम्यान आमदार बच्चू कडू यांनी जोरदार भाषणाला सुरुवात केली. राज्यातील दिव्यांगांना प्रति महिना 6000 रुपये पेन्शन तातडीने लागू करण्यात यावी. मानधन दिव्यांग लाभार्थ्यांच्या बँक खात्यात तात्काळ निधी पाठवण्यात यावा. राज्यात प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुसज्ज अशा दिव्यांग भवनाची निर्मिती करण्यात यावी. याकरिता ST महामंडळाची डेपो लगतची जागा घेण्यात यावी. दिव्यांगांना अंत्योदय योजनेचा लाभ देण्यात यावा. राज्यातील दिव्यांगांना व्यवसायासाठी आणि राहण्यासाठी शासन निर्णयाप्रमाणे 2000 स्क्वेअर फूट जागा देण्यात यावी. दिव्यांगांना दिव्यांग वित्त विकास महामंडळाकडून वितरित केलेले कर्जमाफी करण्यात यावी, अशा अनेक मागण्या यावेळी करण्यात आल्या.
आता 3 महिने झाले, पगार आला का? तुमचा पगार सत्तर साहेब बरोबर होते, मालाही बरोबर होते. ते मुंडे साहेबाचा पगार 5 तारखेच्या आत होते. तो आपण सगळे गरीब आणि हे सगळे श्रीमंत आहे. हे तर अजितदादाशी तुम्ही लागेल तर बोलून घ्या. लाडक्या बहिणीला आल्या आल्या 1500 दिले आणि 3000. हा, अबे ते 1500 रुपये महिना ना, एक टक्के 3000. उद्या त्याचं असंच होईल तुमच्यासारखं. आता 2-3 महिने ते काही होणार नाही. आपल्यासाठी काही नियोजन नाही आहे. पण बाकी राज्यामध्ये 3000 4000 रुपये मानधन आहे दिव्यांगांना. आपल्या इथं दिव्यांग मंत्रालय असून सुद्धा जर 1500 देत असेल तर त्याची घोषणा आपण मुख्यमंत्र्याद्वारे केली पाहिजे. हा, मुख्यमंत्री इथेच आहे, तुम्ही बोलणं करा. आम्ही कोणालाच त्रास देत नाही, आम्ही अतिशय शांततेने बसतो. तुम्ही लागेल तर तुम्ही आम्ही एका एका साईडनं बसतो असे. मंत्रालयाचा दरवाजा चालू होणं चालू राहील, पण आज घोषणा काही झाली पाहिजे. बाकीच्या मुद्द्यावर आपण नंतर मिटिंग घेऊ.
या आंदोलनात राज्यातील अनेक जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांनी सहभाग घेतला. बच्चू भाऊ तुम आगे बढो, एकच साहेब बच्चू कडू, रामदास खोत साहेब अशा घोषणा सुद्धा देण्यात आल्या.
दिव्यांग क्रांतीचा, प्रहार दिव्यांग संघटनेचा. अरे देश का नेता कैसा हो, अरे देश का नेता कैसा हो, प्रहार दिव्यांग क्रांतीचा.